मला असं वाटतंय मी पार्वतीच्या प्रेमात पडलोय.
कधी प्रीत जडली मला नाही कळली.
आम्ही लवकरच अक्का आणि ताई साहेबांची परवानगी घेऊन तुमच्याकडे निरोप धाडू. इतक्या वर्षांनी अक्काला भेटणार आहे.
निसर्ग सृजन का
लहानपणीच आई वडिलांना देवाज्ञा झाली.
शिव पार्वती.
परमेश्वर एवढा निष्ठुर असू शकतो?
एक दिवस एक देखणा राजकुमार येईल आणि आपली सगळी दुःख दूर होतील.
पेशवाई रक्त वाहत आहे आमच्या अंगात.
मला माझे स्वप्न पूर्ण झाल्यासारखे वाटते.
अक्काची खूप आठवण येते. ताईसाहेब कशी दिसत असेल अक्का?
इमा
काय झालं आप्पासाहेब?
स्त्री जर सती गेली नाही तर तिच्या पतीच्या आत्म्याला मुक्ती मिळत नाही.
कित्येक निरपराध स्त्रियांचा बळी जातो आहे.
मला माझ्या जीवनाचा उद्देश सापडलाय रामोजी. मी सतीप्रथेविरुद्ध लढा देणार.
ही तुझी प्रत्येक संकटात रक्षा करेल.
लोकांना असे वाटते की छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यावे ते आपल्या घरात नव्हे, शेजाऱ्याच्या घरात.
रामोजी, कुठलीच क्रांती सोपी नसते.
As per law,
वाचवा तिला.
It's a voluntary act.
एक असहाय्य स्त्री समाजाशी एकटी कशी लढू शकते महादेवा?
अहो, परंपरेच्या नावाखाली केला जाणारा गुन्हा आहे हा.
Arrest him.
आम्ही तुमच्या परतीची आतुरतेने वाट पाहू.
त्याला काळ कोठडीत का ठेवण्यात आलंय? मी महादेवाला वाचवण्यासाठी काही करू शकते.
आमच्याकडे एक युक्ती आहे.
यहाँ से 9 2 11 होना है तो कुछ सलाह मशवरा हमसे भी कर लो.
पण मला महादेवाची काळजी वाटते.
अहो, जी स्त्री सती जाणार आहे ती कोणाची तरी आई आहे, बहीण आहे, मुलगी आहे, सून आहे. पण मी शेवटच्या श्वासापर्यंत लढा देणार.